नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या आजच्या जबरदस्त प्रोमोमध्ये आता मात्र जीवा हा बाईकवरून नंदिनीला सोडवायला येणार आहे. मात्र आता नंदिनी पायी जात असते. जीवा तिच्या मागून येतो आणि नंदिनीला आता तो अगदी बाईकवर बस, मी तुला आनंद भवनमध्ये नेऊन सोडतो, अगदी पटपट जाशील, पायी चालू नकोस असे म्हणत असताना आता एक हवालदार येतो आणि आता तो नंदिनीची छेड काढत आहे म्हणून लगेच आता जीवाला पकडतो. जीवाला म्हणतो की काय रे, एकट्या बाईला रस्त्यामध्ये गाठतो आणि तिची छेड काढतो की काय. जीवा आता त्या हवालदाराला म्हणत असतो की अहो असं काय करतात, ती माझी बायको आहे. अगं नंदिनी सांग ना, मी तुझा नवरा आहे आणि तू माझी बायको आहे म्हणून. तेव्हा आता नंदिनी काही न बोलता पुढे निघून जात असते. तर आता हवालदार म्हणतो की हे बघा, त्या बाईने अगदी चक्क तुमच्याकडे पाठ फिरवली आणि ती निघून गेली. तेव्हा मात्र आता तो हवालदार आता जीवाला खूप मारत असतो. जीवा आता ओरडत असतो की नंदिनी नंदिनी. तो हवालदार आहे तर जीवाला पकडतो, त्याची गचंडी धरतो आणि पोलीस चौकीत चल असं त्याला ओढून नेत असतो. आणि तेवढ्यात आता नंदिनी मागे वळून बघते आणि मागे वळून आता ती लगेच त्या हवालदाराला म्हणते की दादा अहो थांबा. जीवा म्हणतो की बघा आली ती. आणि आता नंदिनी म्हणते की दादा त्यांना सोडून द्या, तो माझा नवरा आहे. जीवा म्हणतो की बघितलंस का अहो दादा, त्या काय म्हटल्यात की मी त्यांचा नवरा आहे म्हणून. तेव्हा आता हवालदार चिडतो. हवालदार म्हणतो की मग इतका वेळ कशाला माझा वेळ घेतलास. जीवा म्हणतो की तेच. आणि हवालदार रागून तेथून निघून जातो. तर जीवा खुश होऊन नंदिनीला म्हणतो की बसतेस ना. तेव्हा आता नंदिनी प्रेमाने म्हणते की जीवा अहो काय हे, तुमची जखमसुद्धा अजून बरी झालेली नाही. तेव्हा आता लगेच जीवा म्हणतो की नाही, काहीच प्रॉब्लेम नाही, माझी जखम भरलेली आहे. आणि मला एक गोष्ट सांग बरं, जेव्हा तुझ्यावर जीवघेणा हल्ला झाला होता तेव्हा तू सुद्धा पोलिसांना स्टेटमेंट देण्यासाठी खाली तर आलीच होती. आता जीवा हा नंदिनीला म्हणतो की 3 रिक्षावाले तुला नाही म्हणून निघून गेलेत, मग चल बस बरं. आणि शेवटी नंदिनी आता जीवाच्या बाईकवर बसते आणि जीवानेच मात्र आता प्रत्येक रिक्षावाल्याला सांगितलेलं असतं की हे बघा, जेव्हा ह्या बाई बाहेर येतील तेव्हा समोरच्यांनी आता जायचं आणि त्या बाईला रिक्षामध्ये बसून न्यायचं नाही. जीवाने शक्कल अगोदर लढून ठेवलेली असते. हे सर्व त्याला आठवते आणि तो हसतो. तर नंदिनी म्हणते की मला उशीर होतोय निघताना. जीवा म्हणतो की हो हो, त्यासाठीच आलेला आहोत असे बोलून आता बाईक चालू करतो आणि नंदिनी त्याच्या खांद्यावर हात ठेवते आणि दोघंही आता एकत्र निघून जातात. आणि इकडे काव्याने सुद्धा आता ठरवलेले असते की आता हे बघ, जरी पार्थ मला नेण्यासाठी आले नाही तर वाट वाकडी करून मात्र आपण पार्थसोबतच जायचं. म्हणून आता काव्य अगदी खुश होऊन आता पार्थला खुश करण्यासाठी शेवटी त्याची गाडी पंक्चर करून ठेवते आणि शेवटी दोघंही एकाच रिक्षातून जातात. आणि इकडे दोघंही आता म्हणजे जीवा आणि नंदिनी हे सुद्धा. तेव्हा मित्रांनो आता पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.